आणखी 20 पुस्तकं लिहिली आणि 40 पुस्तक झाल्यानंतर
मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड आहेत मयूर सांगुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाच्या अंतिम काळामध्ये ते फार अस्वस्थ होते, ते व्यथित होते, असं काहीसं प्रतिपादन शेषरावजी चव्हाण यांनी आपल्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. नुकतंच त्यांच्या 4 पुस्तकांचं प्रकाशन MGM कॉलेजच्या सभागृहामध्ये पार पडलं. हा प्रकाशन सोहळा MGMचे अध्यक्ष कमलकिशोर कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि नूतन खासदार कल्याणराव काळे, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, संस्थेचे उपाध्यक्ष बाबूराव कदम, त्याचप्रमाणे सचिव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शरद पवारांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी
यानंतर मी
शेषरावजी चव्हाण यांनी प्रस्तावनेमध्ये सांगताना सांगितलं की त्यांची हे 40वं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. आज जे 4 पुस्तकांचं प्रकाशन झालं त्यामध्ये not out 90 हे त्यांचं 90 त्यांनी पूर्ण केले असल्यामुळे ते एक पुस्तक आत्मचरित्रपर लिहिलेलं आहे आणि बाकीची 3 पुस्तकं, या 3 पुस्तकांमध्ये पंडित नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्यातील संबंध आणि गूढ हा एक विषय, या विषयावरचं एक पुस्तक होतं. त्याचबरोबर फाळणीच्या वेळेसची परिस्थिती हे एक पुस्तक होतं, not out 90 आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अंतिम काळामधील त्यांची काय अवस्था होती आणि काय ते व्यथित होते हे सगळं त्यामध्ये दिलं होतं. त्याचबरोबर फाळणीच्या संदर्भामध्ये सुद्धा विवेचन करणाऱ्या पुस्तकांचं प्रकाशन पार पडलं.
पंतप्रधान न
शेषरावजी चव्हाण हे अत्यंत नेमस्थ गृहस्थ.
आनंद होते आहे
विद्यापीठामध्ये ते मराठवाडा विद्यापीठामध्ये ते कार्यरत असताना त्या ठिकाणी ते उपकुलसचिव होते.
ते मी ह्या सगळ्या सहज फक्त एकच
त्यावेळी आमच्या विद्यापीठाची अवस्था अशी होती की जेव्हा कुठे नोकरीच्या जागा जाहिराती निघायच्या तर त्या खाली एक तळटीप असायची की मराठवाडा विद्यापीठाच्या पदवीधरांनी या ठिकाणी अर्ज करू नये.
या पुस्तकामध्ये घटनेसहित आणखी 20 पुस्तकं लिहिली आणि 40 पुस्तक झाल्यानंतर फुल स्टॉप देईल. 40 पुस्तकं माझी झाली. 7 एप्रिलला 40वं पुस्तक माझं पूर्ण झालं. 7 एप्रिलला माझे 90 वर्ष पूर्ण झाले आणि त्या दिवशीच हे सगळं करायचं ठरवलं होतं, पण तो आचारसंहिता लागली आणि ते आज तो कार्यक्रम होत आहे. आणि आनंदाची आणि सहर्षाची गोष्ट माझ्यासाठी ही आहे की पवार साहेबांच्या हस्ते ही पुस्तकं प्रकाशित होत आहेत.
म्हणजे आमच्या पदवीधरांना त्या ठिकाणी मान्यताच नव्हती. आणि मग जेव्हा परीक्षा विभागाचं प्रमुख शेषरावजींना करण्यात आलं त्यावेळेस राज्यपाल होते अली यावर जंग. त्यांनी शेषरावजींना बोलून घेतलं आणि सांगितलं की ही जी तळटीप आहे ती मराठवाडा विद्यापीठाच्या पदवीधरांना कुठे अर्ज आवेदन करता येत नाही, नोकरीसाठी अर्ज करता येत नाही, ही तळटीप मात्र निघाली पाहिजे. शेषरावजी म्हटले की मला 4 परीक्षा घेऊ द्या, 4 परीक्षा झाल्या की मी ती तळटीप नक्की काढतो, आणि ती नंतर निघाली. असे नेमस्थ व्रतस्थ असलेले शेषरावजी चव्हाण जेव्हा ते पुढे रजिस्ट्रार झाले, कुलसचिव विद्यापीठाचे, आणि मग 1974ला त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेण्याचं ठरवलं. तर राज्यपाल महोदयांनी त्यांना सांगितले नाही, आम्ही तुम्हाला कंटिन्यू करत आहोत आणि तुम्हाला तिथे राहायचं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, नाही, मला आता काही सामाजिक बांधिलकी आहे, मला सामाजिक ऋण मला उतराई व्हायचं आहे त्यातनं, आणि मी हे तुमची विनंती मान्य करू शकत नाही, आणि त्यांनी ती नोकरी सोडली. तर या पुस्तकांचं विमोचन जेव्हा झालं, प्रकाशन करण्यात आलं, त्यावेळी डॉक्टर कमलकिशोर कदम माजी शिक्षण मंत्री यांनी विशेष करून फाळणीच्या संदर्भातले जे पुस्तकामध्ये विवेचन केलेलं आहे शेषरावजी चव्हाण यांनी, त्यांनी सांगितलं की तुम्ही या फाळणीसाठी महात्मा गांधीला जबाबदार धरलेलं आहे, याच्याशी मी असहमत आहे. सुधेंद्र कुलकर्णी यांच्या सांगण्यावरून तुम्ही हे याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि महात्मा गांधी हे कधीच फाळणीच्या बाजूने नव्हते, हे विस्ताराने त्यांनी सांगितलं. पुढे
Of Partition of India. याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मोहम्मद अली जिना यांच्यामध्ये आपण महात्मा गांधीचे नाव आहे. I don't agree with. Mahatma गांधींनी देशाच्या फाळणीचा शेवटपर्यंत विरोध केला. महात्मा गांधी फाळणीचे गुन्हेगार होऊ शकत.
शरद पवारांनी जेव्हा भाष्य केलं या सगळ्या पुस्तकाच्या बाबतीत, त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे द्रष्टे नेते होते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आधुनिक भारत कसा असेल, ही जी पंडित नेहरूंचा ध्यास होता आधुनिक भारताकडे, त्यासाठी कृतिशील योजना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होती.
विशेष करून औद्योगिकरण, त्याचबरोबर सिंचनाच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांचा खूप मोठा अभ्यास होता आणि ती सगळी मांडणी त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित नेहरूंकडे केलेली होती.
नेहरू जसं आधुनिकतेचा विचार करत होते, तसं बाबासाहेबांनी सुद्धा आधुनिकता, हा देश खऱ्या अर्थानं संपन्न करायचा असेल तर अनेक गोष्टीच्या मध्ये धरणाचाच निर्णय घेतले पाहिजे, हे सूत्र बाबासाहेबांनी अनेक वेळेला वापरले. आणि उदाहरण द्यायचं झालं की आज इसाबाच्या नंतर मराठवाड्याच्या शेतीचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी जायकवाडीचे योगदान आहे, ही गोष्ट तुम्हाला मला सगळ्यांना मान्य. पण स्वातंत्र्याच्या आधी पहिलं जे शासन झालं जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाच्या खाली, आणि त्या शासनामध्ये डॉ.बाबसाहेब आंबेडकर हे एक मंत्रिमंडळाचे मंत्री होते आणि त्यांच्याकडे जो कारभार होता तो जल आणि विद्युत याच्या निर्मितीच्या संबंधित. आज देशामध्ये मोठी मोठी धरणं झालेली आपण बघतो, त्याच्यामध्ये भाकरा नांगलचा उल्लेख करावा लागेल, दामोदर व्हॅलीचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. अशा धरणाच्या संबंधीचा मूलभूत निर्णय हा डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेला होता. म्हणजे
तर शरद पवारांनी अशी एक विनंती केली शेषरावजी चव्हाण यांना की ही तुमची पुस्तकं खूप चांगली आहेत आणि ही अभ्यासपूर्ण आहेत, नव्या पिढीसाठी ही मार्गदर्शक ठरणार आहेत, प्रत्येक तरुणांनी नव्या पिढीने याचं वाचन करावं असं आवाहन करतानाच शेषरावजींना त्यांनी सूचनाही केली की ह्या पुस्तकांच्या तुम्ही वेगवेगळ्या भाषांमध्ये याचं भाषांतर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आमच्या भारताचा इतिहास पोहोचेल. शेषरावजींच्या पुस्तक लेखनाबद्दल शरद पवार यांनी गौरवोद्गार काढले. त्यांनी सांगितलं की शेषरावजी सातत्यानं साहित्य निर्मिती करत आलेले आहेत, त्यांचं साहित्य म्हणजे ज्ञानाचा भंडार आहे आणि पुढच्या पिढीसाठी हा खूप मोठा ठेवा आहे. एकंदर हा देखणा सोहळा पार पडला. या सोहळ्याला रसिकांनी, साहित्यप्रेमींनी, समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या मंडळींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आणि हा कार्यक्रम सुंदर कार्यक्रम पार पडला. पुस्तकं नक्कीच आपण घ्यावीत आणि हे पुस्तकं वाचनीय आहेत, याबद्दल काहीच शंका नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्त्रोत आहे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून आपण हा व्हिडिओ शेअर करावा. त्याचबरोबर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला पाहिजे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.
आणखी.
20 पुस्तकं लिहिली आणि 40 पुस्तक झाल्यानंतर दुसरा.